नमस्कार मंडळी, अक्षर मानवच्या माहिती शास्त्रज्ञांची या सदरामध्ये आपले स्वागत आहे. आजचे शास्त्रज्ञ आहेत कॅथरीन जॉन्सन. कॅथरीन जॉन्सन यांचा जन्म 26 ऑगस्ट 1918 साली झाला आणि आपल्याला आश्चर्य वाटेल, यांचा मृत्यू 2020 साली झालेला आहे. म्हणजे 1918 ते 2020 असा जवळपास 101 वर्ष पूर्ण करून पुढं काही महिन्यांचा त्यांचं आयुष्य. चला आपण यांच्याबद्दल माहिती घेऊया. कॅथरीन जॉन्सन या अमेरिकन गणिततज्ञ, ज्यांनी USमध्ये 3 दशकाहून अधिक काळ असताना अनेक अंतराळ यानांच्या उड्डाण मार्गांची गणना आणि विश्लेषण केले. अंतराळ कार्यक्रमाच्या कार्यामुळे चंद्रावर अंतराळवीर पाठवण्यात मदत झाली. कोलमन म्हणजेच कॅथरीन यांची बुद्धिमत्ता आणि आकड्याचे कौशल्य ते लहान असतानाच दिसून आले होते. 10 वर्षाची कॅथरीन होती तेव्हा तिनं हायस्कूलमध्ये जाण्यास सुरुवात केली. 1937मध्ये वयाच्या 18व्या वर्षी कोलमन म्हणजेच कॅथरीन यांनी वेस्ट व्हर्जिनिया स्टेट कॉलेजमधून गणित आणि फ्रेंच बॅचलर डिग्री मिळवून सर्वोच्च सन्मान प्राप्त केले. त्यानंतर ती व्हर्जिनियामध्ये अध्यापनाची नोकरी करण्यासाठी गेली. 1939मध्ये तथापि पश्चिम व्हर्जिनियाच्या विद्यापीठात पदवीधर कार्यक्रमात प्रवेश घेणाऱ्या पहिल्या 3 आफ्रिकन अमेरिकन विद्यार्थ्यांपैकी एक म्हणून तिची निवड झाली होती. तिने तेथे गणिताचा अभ्यास करत असताना जेम्स गोबल यांच्यासोबत लग्न करून कुटुंब सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर तिथून त्या निघून गेल्या. 1956मध्ये त्यांचे निधन झाले, म्हणजे त्यांच्या पहिल्या पतीचे, आणि 3 वर्षांनंतर त्यांनी जेम्स जॉन्सन यांच्यासोबत दुसरे लग्न केले. 1953मध्ये कॅथरीन यांनी येथे काम करण्यास सुरुवात केली. NACA म्हणजे एरोनॉटिक्स आणि राष्ट्रीय सल्लागार समितीच्या वेस्ट एरिया कम्प्युटिंग युनिट आफ्रिकनमधून महिलांच्या गटांमध्ये ज्यांनी प्रोग्रामर या पदाची जबाबदारी सांभाळली, अशा क्लिष्ट गणिती गणना मॅन्युअली केली. वेस्ट कम्प्युटर्स म्हणून ओळखल्या जाणाऱ्या महिलांची चाचणी याचे विश्लेषण केले आणि गणितीय गणके प्रत्यक्ष प्रदान केली, जी सुरुवातीच्या US space प्रोग्रामच्या यशासाठी आवश्यक होती. यावेळी NACA वेगळे केले गेले आणि पश्चिम संगणक अभियंत्यांना स्वतंत्र राहण्याची व्यवस्था किंवा आदेश पारित करण्यात आले. 1958मध्ये ज्यावेळी नियम बदलले, त्यावेळी NACA नव्याने स्थापन झालेल्या National Aeronautics and Space Administration म्हणजे नासा मध्ये समाविष्ट करण्यात आले. नासामध्ये जॉन्सन स्पेस स्टाफ ग्रुपच्या सदस्या होत्या. 1960मध्ये कॅथरीनने तिच्या गटाच्या एका अभियंत्यासोबत अवकाशयान कक्षेत ठेवण्याच्या गणकेबद्दल एक पेपर सहलेखन केला. तिच्या विभागातील एका महिला संशोधना अहवालाची लेखिका म्हणून प्रथम श्रेय त्यांना मिळाले. जॉन्सनने म्हणजेच कॅथरीनने तिच्या कारकिर्दीत 26 संशोधन अहवालांचे लेखन किंवा सहलेखन केले. 1961मध्ये तिने मार्ग मोजण्या